धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती नळेगावमध्ये साजरा केला कार्यक्रम. अध्यक्ष श्री सूर्यकांत नरसिंगराव चव्हाण, सरपंच शिवश्री प्रशांत देशमुख रायगड यांचे व्याख्यान. माननीय श्री अनिल भैया चव्हाण लिंबाळवाडीचे सरपंच, शरद बिराजदार प्रमुख पाहुणे म्हणून, श्री सुधाकर माने, अनिल भैया चव्हाण, शेषराव मुंजाने, उमाकांत सावंत, माननीय पद्मिनबाई खांडेकर उपसरपंच नळेगाव, संभाजी सेना, राजू शेलार, मनोज भोसले, ओम गायकवाड, श्याम जाधव. सूत्रसंचालन देविदास माने यांनी केले. CT India News साठी प्रतिनिधी शिवशंकर हंडळगुरे, सुगाव.